आज मी तुम्हाला डाळव्यापासून होणारी खमंग आणि कुरकुरीत अशी चकली करून दाखवणार आहे. ही चकली डाळव्यापासून बनवल्यामुळे इतकी छान कुरकुरीत चकली होते ना, तर मी तुम्हाला आता ह्या ही चकली ना खाऊनही दाखवते. त्याचा कुरकुरीतपणा तुम्हाला आवाजावरनं लक्षातच येत असेल. आणि विशेष म्हणजे ही चवीला खूप छान होते, ना भाजण्याची झंझट ना कशाची, डायरेक्ट तुम्ही ही पिठापासून तयार करता. आणि तुम्हाला मी आता हातावरही चोळून दाखवते. बघा, अजिबात हाताला कुठेही तेल लागलेलं नाही. मी अशी मोडूनही ब तुम्हाला दाखवली आहे. बघा, हाताला तुम्हाला कुठे तेल दिसतं का? तर अशी ही चकली आहे, म्हणजे तेल न पिणारी. इथे आपल्या चकलीला बघा किती सुंदर काटे आले. तर ते सुंदर काटे येण्यासाठी आपण काय करायचं, तसंच मी इथे रेडीमेड मसाला न वापरता मी इथे काही मसाले घरगुतीच घातले आहे. आणि त्यानंतर आपण जी चकली काढणार ती एकसारखी साईजने यायला आपण मी इथे तुम्हाला एक ट्रिक दाखवली आहे. तर नमस्कार मैत्रिणींनो, गीताज किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण बघूया फुटाण्यापासून तयार करणार केलेली आणि तेल कमी पिणारी चकली. तर त्यासाठी इथे मी हे घरगुती तांदळाचं पीठ घेतलं आहे. तुम्ही कुठलंही तांदळाचं पीठ घ्या, फक्त ते नवीन तांदळाचं असू नये. आता मी इथे हे भाकरीचं पीठ घेतलं आहे आणि भाकरीच्या पिठापासून आज आपण चकली बनवणार आहोत. तर हे दोन कप आहे आणि वजनी म्हणाल तर हे तीनशे ग्रॅम पीठ आहे. त्याच्यानंतर ही जी डाळवं आहेत ती एक कप आहे आणि वजनी म्हणाल तर शंभर ग्रॅम डाळवं आहेत. आणि इथे जे मी मसाले वापरले तर ह्या चमच्याने मी मसाले वापरले आहे. आणि जे पीठ घेतलेलं तर त्या पिठासाठी मी हा जो कप आहे तो कप माझा दोनशे सदोतीस मिलीग्रॅमचा एक कप आहे. तर एका कपामध्ये जवळजवळ दीडशे ग्रॅम तांदळाचं पीठ आणि शंभर ग्रॅम डाळवं बसतं. तर आता हे जे तूप आहे ते एक चमचा घेतलं आहे. त्याच्यानंतर मीठ मी इथे दीड चमचा घेतला आहे, पण तुम्ही तुमच्या चवीनुसार घ्या. तसंच तिखटही तुम्हाला जसं कमी जास्त लागतं त्याप्रमाणे तिखट घ्या. मी इथे दीड चमचा घेतला आहे. एक चमचा ओवा आहे, एक चमचा तीळ आहे आणि अर्धा चमचा मी हिंग घेतला आहे. तर आता आपण या जी डाळवं आहेत ती सर्वप्रथम त्याची पावडर करून घ्यायची. तर त्यासाठी आपल्याला मिक्सरमधून ते फिरवून घेणार आहे आणि त्याची बारीक पीठ तयार करून घेणार आणि ते पीठ आपल्याला नंतर चाळून घ्यायचं. आता इथे मी हे जे डाळवं आहेत ते चा चाळून का घ्यायचं, कारण ह्याच्यामध्ये बारीक बारीक कधीकधी डाळवाचे कण पण राहतात, तर त्यासाठी हे पीठ आपल्याला चाळून घेणं आवश्यक आहे. तर आता मी हे पीठ चाळून घेते आणि त्याच्यानंतर मी आपण हे पीठ भिजवायला घेऊया. तर ही जी चकली आहे डाळव्याची तुम्ही करून बघा, खरंच खूप छान होते आणि एकदम कुरकुरीत अशी चकली होते. तर इथे मी आता हे पीठ तयार करून घेतलं, तर आपण आता ते भिजवण्याची तयारी करूया. तर त्यासाठी आपलं जेवढं पीठ आहे ना तेवढंच पाणी घ्यायचं आहे. तर माझं दोन कप तांदळाचं पीठ आणि एक कप डाळवं आहेत. तर, तर मी काय डाळव्याचं प पीठ घेतलं आहे. तर आता आपण इथे तीन कप आधी सुरुवातीला पाणी घालून घेणार आहोत आणि त्याला चांगली उकळी काढून घ्यायची आहे. आणि उकळी काढून नंतर आपण जे त्यातलं एक कप पाणी साईडला करणार आहोत. कारण कसं असतं, काय काय पिठांवर अवलंबून असतं, कधी कधी कुठली कुठली पीठं जास्त पाणी शोषून घेतात, कधी कमी होतं. तर इथे आता एक उकळी आली आणि आपण ह्याच्यातलं जे पाणी आहे ना ते काढून बाजूला ठेवूया आणि त्याच्यानंतर आपण जे मसाले आहेत ते घालून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आता मी सर्वप्रथम आपण जे सफेद तीळ घेतले एक चमचा ते घालायचे. त्याच्यानंतर आपण ओवा घातलाय, तो ओवा तुम्ही हातावर चुरून पण घाला किंवा गरम पाण्यात घातला त्याचा अर्क उतरतोच. आणि इथे तिखट मी दीड चमचा घेतला, लाल तिखट ते मी तुमच्या तिखटानुसार घ्या. त्याच्यानंतर इथे चवीप्रमाणे मीठ घ्या, मी दीड चमचा घेतला आणि अर्धा चमचा मी हिंग घातलाय आणि इथे मी एक चमचा तूप घातला. तर तुपाऐवजी तुम्ही इथे तेलाचा किंवा तुम्ही लोणी पण याच्यात घालू शकता. चकली तरीही छान होते, अजिबात तेलकट होत नाही. पण तेलाचं प्रमाण घेताना मात्र ते कमीच घ्या, कारण तेल जर तुमचं तेल तूप कधी जास्त झालं तर तुमची चकली जास्त तेल पिऊ शकते आणि ती खूप अशी तेलकट होते. आता आपण इथे ह्याच्यामध्ये पाण्याला उकळी आली आहे तर मी गॅस आता बंद केला आणि ह्याच्यामध्ये ही दोन्ही पिठं मिक्स करून एक आपण चांगली ती त्या पाण्यामध्ये चमच्याने चांगली भिजवून घेणार आहोत. आणि आपल्याला ते चमचा फिरवतानाच कळतं की ह्याच्यामध्ये थोडं पाण्याची आवश्यकता आहे का. तर आता मला मी हे चांगलं आधी मिक्स करते आणि मला थोडंसं जाणवते की ह्याच्यामध्ये पाणी कमी झालं आहे, तर मी जे पाणी घेतलं होतं ना त्यातलं अर्धं पाणी आता ह्याच्यात मी घालून घेणार आहे. कारण शक्यतो हे बघा, माझा अनुभव असा आहे की जर तीन कप पीठ असेल तर तीन कपच पाणी लागतं, पण आपण नेहमी असं करताना थोडंसं पाणी बाजूला काढून ठेवायचं, कारण कधी-कधी ते जास्तही होऊ शकतं. आणि चकलीला तर हे जास्त झालेलं अजिबात चालत नाही, नाहीतर तुमचे काटे व्यवस्थित येणार नाही. आणि इथे मी आता हे थोडंसं पाणी बाजूला काढून ठेवलं आहे आणि इथे बघा हे थोडंसं नरमही दिसतंय, तर कुठे कडक नरम असू शकतो, त्यासाठी आपण अजून याच्यात पाणी घालायचं नाही. आणि मी आता झाकण ठेवून दहा मिनटं असंच ठेवून देणार आहे आणि त्यानंतर दहा मिनिटाने आपण हे पीठ आता एका परातीत काढून घेऊया आणि ते चांगलं मिक्स करून मळून घेऊया. तर आता इथे मळताना पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, जेव्हा तुम्ही हे मिक्स करताना त्यावेळी थोडंसं मिक्स झाल्यानंतर, पीठ झाल्यानंतर आपण चव घेऊन बघायची, कारण कधी-कधी कसं असतं कुठले कुठले मसाले कधी-कधी तिखट असतात, कमी तिखट असतात, मीठही कमी जास्त असू शकतं. तर हे मात्र तुम्ही नक्की चेक करून बघा. पीठ ही ते मिक्स करताना चांगलं मळून घ्या आणि नंतर बघा त्याच्यात मीठ आणि वगैरे कमी आहे का, आणि जर तुम्हाला वाटलं तर मीठ आणि तिखट तुम्ही घालून घेऊ शकता. आता माझं इथे बरोबर प्रमाणात पडलं, त्यामुळे मी काही ह्याच्यात मिक्स करणार नाही आहे. आणि चांगलं हे आता मी असं मळून घेते.
आता मळताना मला थोडंसं जाणवतंय की याच्यामध्ये पीठ सॉरी पाणी थोडंसं कमी आहे, तर थोडं थोडं पाणी घालून आपण मळायचं आहे. कारण इथे दुसरी टीप म्हणजे इथे पहिल्यांदा मी तुम्हाला सांगितलं तेलाचं, आणि आता इथे दुसरं काय सांगते, तर हे जे पीठ आहे ना तुमचं व्यवस्थित मळणं फार गरजेचं आहे. तुमचं घट्टही होता कामा नये आणि पातळही होता कामा नये. घट्ट झालं तर तुमची चकली कडक होईल आणि पातळ झालं तर त्याला काटे येणार नाही आणि तेलही जास्त खेचून घेईल. तर त्यामुळे तुमचं ते बरोबर मध्यम पीठ झालं पाहिजे. हे बघा, बोट दाबल्यानंतर तुम्हाला लगेच कळेल की कुठपर्यंत पीठ तुमचं असलं पाहिजे. तर अशा प्रकारे मी सगळं पीठ आता मळून घेतलं आणि मी इथे सगळं तेल मी सॉरी मीठ आणि तिखट पण चेक करून घेतलं, तर इथे बरोबर आहे. त्याच्यानंतर आपण तिखट आपल्याला घालू शकत नाही, तर यासाठी आत्ताच तुम्ही हे चेक करून घ्या. आणि नंतर साच्याला आतून तेल लावा, तुम्ही ब्रशचा पण वापर करू शकता किंवा कधी कधी आपले हात पण तेलकट होऊन साच्याला लागून तो चकली गाळताना त्रास होऊ शकतो. त्याच्यानंतर ही जी प्ले आपली जी चकलीची प्लेट आहे ती हाताने दोन्ही साईडने बघायची, जिथे खरखरीत आहे ती बाजू बाहेर आली पाहिजे आणि गुळगुळीत आत आली पाहिजे. त्याच्यानंतर त्याला असं आतून तेल लावून घ्यायचं आणि मग नंतर आपण जी आता पिठाचा गोळा तयार केला आहे या चकलीच्या साच्याचा तो घालून घ्यायचा आहे तो आणि चांगला दाबून घालायचा आहे. ते कुठेही हवा राहता कामा नये. जर हवा राहिली तर गाळताना मग ती चकली तुटू शकते. ह्याच्यासाठी हे चांगलं असं व्यवस्थित दाबून दाबून आपण हे पीठ भरून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपण बाकीचं जे पीठ आहे ते असं झाकून ठेवायचं आणि त्यांना आणि चकल्या गाळताना अशा प्रकारच्या प्लेट्स किंवा तुम्ही एखादी मोठी प्लेट घ्या किंवा प्लास्टिकचा पेपर अशा चकल्या गाळू शकता, पण न्यूज मात्र पेपर मात्र घेऊ नका, नाहीतर त्यातलं केमिकल त्या चकलीमध्ये जाऊ शकतं. आता ही चकली आपण घालताना सुरुवातीला काय करायचं, मध्ये जी चकली गाळतो तेव्हा सुरुवातीचा जो भाग आहे तो थोडासा आपण दाबून घ्यायचा आणि चकलीचा साचा धरताना एकदम वर धरायचा आणि थोडा खाली धरायचा आणि दाबून घेतल्यानंतर जवळजवळ चार फेरे घालायचे आणि पाचव्या फेरीला आपण ती बंद करून घ्यायची, कारण मग ही चकली तुमची मध्यम आकाराची चकली होते, एकदम लहानही नाही आणि एकदम मोठीही होत नाही. तर त्यामुळे ही गोष्ट मात्र आप तुम्ही लक्षात ठेवायची आहे. तर आता आपण हे बघा पाचव्या फेऱ्यानंतर मी बंद करून घेतले. अशा प्रकारे माझ्या ह्या चकल्या गाळून झाल्या. आणि त्याच्यानंतर आपण जेव्हा साचा आडवा ठेवला ना की बघा काय होतं, हे असं थोडं थोडं पीठ काढून टाकावं लागतं आणि मग पुन्हा चकली गाळा. त्यापेक्षा आपण चकली गाळून झाली की एखाद्या प्लेटमध्ये असा तो उभा करून ठेवायचा, म्हणजे ते खालून बाहेर पडत नाही. तर आता आपण ह्या चकल्या ना तळून घ्यायच्या आहेत. तर तळताना काय लक्षात ठेवायचं, आपलं तेल आहे ना, आता एखादा पिठाचा गोळा घातला की तो लगेच वर आला पाहिजे आणि करपला नाही पाहिजे, इथपर्यंतच आपल्याला पि-, तेल तापून घ्यायचं आहे. तर मी आता गॅस मध्यम ठेवला आणि आता आपला गॅस आहे ना तो कमी जास्त मुळीच करायचा नाही, मध्यम आचेवर आपल्याला चकल्या भाजून घ्यायच्या आहेत. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची आहे, गॅस मुळीच कमी जास्त करायचा नाही. जर तुम्ही कमी जास्त केलात तर तुमची चकली नक्कीच प्रॉब्लेम होऊ शकतो. एक तर ती भाजली जाणार नाही किंवा कधी जास्त भाजेल, कधी क वरूनच भाजेल किंवा आतून कच्ची राहील असं होऊ शकतं. आता चकली घातल्या घातल्या बघा सगळ्या चकल्यांना चांगले व्यवस्थित असे बुडबुडे येतात आहे. मग ते थोड्या वेळाने आपल्याला ती चकली परतायची आहे. का माहिती आहे? कारण ती चकली जर तुम्ही लगेच पर परतली तर ती थोडीशी नरम असते आणि मग ती काय होणार की मोडू शकते परतताना. तर ती जरा चांगली घट्ट झाली आणि तुम्हाला मी आता गॅसची फ्लेम पण दाखवली आहे कितपर्यंत ठेवायची. आता परतून झाल्यावर बघा हे जे बुडबुडे आहेत तेलाचे अगदीच बंद झाले आहेत दोन्ही साईडने परतून परतून. तर आता आपली ही चकली, याचा अर्थ ही चकली आपली व्यवस्थित तळून झाली आहे, तर आपण ही काढून घ्यायची. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. आणि एक चकलीची बॅच तळायला जवळजवळ पाच मिनटं तरी लागतात. चकली करताना खूप पेशन्स असावा लागतो. काय काय जणं कंटाळत कंटाळत नंतर भाजतात आणि मग ती चकली फेल जाते, कारण मग ती नंतर थोड्या वेळाने ती नरम पडते. तर असं होता कामा नये, ह्याच्यासाठी तुम्ही चकली करताना या तर तुम्ही पीठ कमी भिजवा आणि चकली करा, म्हणजे काय तुम्हाला कंटाळा पण येणार नाही, कारण खूप वेळ द्यावा लागतो तरच ती तुमची चकली खमंग कुरकुरीत आणि छान होते. आता तुमचा बघा जे नवीन लोकं असतात त्यांना घालायला तेलात सोडायला भीती वाटते, तर त्यांनी काय करायचं, असं झाऱ्यावर घ्यायचं आणि मग तेलात सोडायचं. त्यामुळे काय होईल, तुमचा हातही भाजला जाणार नाही आणि तुम्हाला भीतीही वाटणार नाही. आता बघा, आता ही चकली थोडीशी झालेली आहे, तर मी पुन्हा चमचा न घालता, आता आधी चमचा घातला नव्हता, आता कडक झाल्यानंतर मी ती परतून घेते आणि त्याच्यानंतर आपण ती दोन्ही साईडला परतून परतून भाजायची आणि बुडबुडे कमी झाले की काढून घ्यायचे. अशा प्रकारे बघा दुसरी बॅच मी तुम्हाला, आणि एकाच वेळी ना खूप साऱ्या चकल्या घालायच्या नाही, आपली जेवढी कढई आहे तेवढीच घालायची. आ, त्यामुळे काय होतं आहे, खूप जरी घातल्या तरी तेलाचं टेम्परेचर हो कमी होऊन चकली व्यवस्थित भाजली जात नाही. तर आता मी तुम्हाला एक सोपी ट्रिक सांगते. तुमची चकली व्यव म्हणजे एकाच साईजची येण्यासाठी अशी एखादी प्लेट घ्यायची, म्हणजे चकली ज्या आकाराच्या ज्या साईजमध्ये काढायची आहे त्याच्यापेक्षा थोडीशी मोठी प्लेट घ्यायची आकाराने गोल. आणि मी इथे आता मध पुन्हा हे गाळून घेते, जवळजवळ चार फेरे मी घालणार आहे आणि पाचव्या फेऱ्याला मी बंद करणार. त्याच साईजची मी इकडे प्लेट घेतली आहे. आणि बंद करताना लक्षात ठेवायचं की पाचव्या फेऱ्यानंतर बंद केल्यावर साईडला ना अजून एका सहाव्या फेऱ्याची जागा रिकामी ठेवायची, म्हणजे आपल्याला अंदाज येतो की आपली ही चकली एवढीच आहे. तर तुम्हाला जवळून दाखवते बघा, पा मी पाचव्या फेऱ्याला बंद करून झाल्यानंतर एक फेऱ्यासाठी अशी जागा ठेवली आहे, तर तशी नेहमी करताना ठेवायची, म्हणजे तुमचे एकाच साईजचे चकल्या होतात. आणि मग ती चकली आहे ना एखाद्या प्लेटवर काढून घ्यायची आणि पुन्हा दुसरी चकली घालायची. तर अशा प्रकारे मी आता चकल्या पुढच्या काढून घेते आणि तुम्हाला दाखवते. बघा या तीन चकल्या काढ काढून घेतल्यात आणि बघा व्यवस्थित तेवढ्याच आल्या. आणि चकली घालताना पण घातल्यानंतर तुम्ही एक बॅच तळायला ठेवता तेव्हा दुसरी बॅच काढून घ्या. सगळ्याच का गाळून ठेवू नका. आता माझ्या सगळ्या तयार झालेल्या आणि जवळजवळ बघा अर्धा किलोच्या वर थोडंसं झाले चकल्या आणि अशा मोजून माझ्या पंचेचाळीस जवळजवळ चकल्या झाल्या आहे. म्हणजे जे आपण पीठ घेतलेलं त्याच्यामध्ये अर्धा किलो चकल्या आणि आणि तेलही बघा तुम्ही टिश्यू पेपर बघितला तर तेल तुम्हाला अजिबात दिसणार नाही. तर अशा प्रकारे या चकल्या तुम्ही मी ज्या महत्त्वाच्या काही टिप्स सांगितल्या आणि मी अजूनही काही टिप्स असतील तर त्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तर तुम्ही त्या नक्की जाऊन डिस्क्रिप्शनमध्ये बघा. छोट्या मोठ्या बऱ्याच तळताना किंवा मळताना तसंच तेल किती घालायचं, मोहन किती घालायचं ते सगळं मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन देणार आहे, तर तुम्ही नक्की बघा आणि मी दिलेल्या चकल्या करून बघा आणि कशा झाल्या त्या मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.